द्रोणागिरी किल्ला हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील उरण जवळ असलेला एक छोटासा डोंगरी किल्ला आहे. किल्ला जुना असून तो पोर्तुगीजांच्या ताब्यात होता.
मस्त असे छोटे छोटे ॲरो दाखवलेत. खूप दम लागलाय.
छोटासा ट्रेक आहे.
द्रोणागिरी किल्ल्यावर एक चर्च देखील पाहायला भेटते. तर चला मित्रांनो, पाहूयात द्रोणागिरी किल्ल्याचा हा प्रवास कसा होत आहे तो.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, आले द्रोणागिरी किल्ल्याकडे. मागे आपण बाईक पार्क केलेत असं एकदम मस्तमध्ये आणि इथून एंट्रन्स आहे हा वाला. तिथं एक छोटीशी पाटी लावली महाराष्ट्र शासनाची. तिथून असं सरळ जायचं आता वरती जाऊयात. द्रोणागिरी किल्ला हा उरणमध्ये आहे मित्रांनो. आता जस्ट ट्रेकला सुरुवात केली आणि इथे खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंटचं चालू आहे, असं एकदम घराबिराचं काम एकदम मोठ्या प्रमाणात. बघूयात, ट्रेकला आता सुरुवात केली आणि माझ्याबरोबर आज आपले दोन मित्र आहेत, प्रणय आणि पिंटा. आज आमचं कालच प्लॅन झाला की जाऊयात. लास्ट वीकमध्ये लास्ट संडेला लास्ट ट्रेकला प्लॅन केलेलं म्हणजे की जायचं यायचं नेक्स्ट संडेला वगैरे. सो काल रात्री कॉल करून कन्फर्म करून आज निघालो आहे. मस्त ट्रेकला सुरुवात केली. आजूबाजूला घर आहेत स्टार्टिंगलाच एकदम. नंतर पुढे जाऊन जर नाही समजलं तर विचारत जावं इकडे येताना. तर पुढे जाऊन सेम मेन रूट भेटला आता. मस्त एकदम थोडंसं पुढे आलो, सेम रूटने आपल्याला तिकडून तिकडून असं खालनावरती आल्यावरती स्टार्टिंगलाच मारुतीरायाची मूर्ती लागली एकदम मस्तमध्ये. कालच हनुमान जयंती होती म्हणून मस्त एकदम सजवलं इकडे सर्व, भारी वाटतंय. आणि इथून सरळ सरळ आता आपल्याला सरळ जायचं इकडून. छोटाच ट्रेक आहे हा एकदम मस्तमध्ये. मस्त असे छोटे छोटे ॲरो दाखवलेत रूटला आणि समोर पायवाट आहे आपली.
मस्त मध्ये मध्ये नागमोडी वळणं लागले तसे आणि दगडांचं पाहिजे आता फुल मस्त वाटतंय. थोडं दम लागला
आणि
बघत होतो, थोडं आजमावत होतो स्टॅमिना किती राहिलाय काय. मजा आली, खूप दम लागलाय. <laughs> जात राहा आता पुढे. सेम थोडंसं दगडांचं पाहिजे. डोक्यावरती थोडीशी सावली आहे because असं झाडं झुडपं आहेत, झाडपा झुडपांच्या मधून जायचं म्हणून. बघूयात, थोडंसं 1-2 मिनिटाचा ब्रेक घेतो आणि मग पुढे कंटिन्यू करतो. थोडं वरती आल्यावरती हा एक ब्ल्यू कलरचा असं हे लागतो आणि त्याच्या बाजूला छोटीशी मारुतरायाचं छोटंसं मंदिर आहे आणि तिथं आपलं डेस्टिनेशन आहे वरती. तिथं पिंटा बसला आहे मस्तमध्ये. तसं बघायला गेलं तर फटाफट पोचलो. ॲटलिस्ट मला वाटतं अर्धा तासच झाला आपण ट्रेकला स्टार्ट करून. अर्धा तासात वरती आलो आपण, एकदम भारी. काय पाण्या काय बोलतोस?
छोटासा ट्रेक आहे.
मस्त एकदम. आणि पिंटा भाई तिथं बसला आपला एकदम.
मेन दरवाजा.
हा मेन दरवाजा आहे असं बघा, इथूनच एंट्रन्स आहे आतमध्ये. सेम जायचं आहे. मस्त दरवाजातून एंटर केल्यावरती हा बघा समोरच हा चर्च आहे. तिथे तोफ ठेवले एकदम मस्तमध्ये, भारी. चर्च खूप जुना आहे हा ॲक्च्युली. तसं आतमध्ये पण जाऊयात आपण थोडंसं. इथं तोफ आहे समोरच आणि व्ह्यू बघा एकदम कडक व्ह्यू आहे एकदम वरती. आतमध्ये पण बघूयात चर्चच्या आतमध्ये जाऊन, भारी वाटतं एकदम. आणि ही तोफ मस्त एकदम. त्या साईडला आपलं भगवा आहे, तिकडे पण जाऊयात तटबंदीजवळ, पूर्ण एक्सप्लोअर करूयात आता मित्रांनो.
मस्त ही पाण्याची टाकी आहे, एकदम भारी, पाणी एकदम थंडगार आहे आतमध्ये.
कोण होते भेटले का आपल्याला?
कोण
ह्याला भेटलेल ना कोतळीगडला, तो होता.
कोतली काढला. ओके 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 हां. आणि समोर भगवा आहे
त्याच्यातलं तर आपण तिथे थांबलो असतो.
आपला भगवा मित्रांनो, मस्त. आणि आजूबाजूला एवढं मस्त व्ह्यू दिसतंय ना तिकडे, खतरनाक एकदम भारी वाटतं एकदम. इथे खूप सारे असे किल्ल्याचे अवशेष आहेत भरपूर सारे इकडून, अरे एकदम त्या साईडला पण आहे तटबंदी. आणि तिकडून मेन रूट मित्रांनो तो आहे ॲक्च्युली रस्ता किल्ल्याकडे येणारा. खालच्या साईडला आता आपण चालू जरासं तिकडे हा मेन रूट होता येण्याचा. ही पायवाट आता जास्त जण यूज नाही करत आहे वाटतं कोणी.
हा, इकडे रस्ता तर आहे. हा, अरे हा तिकडेच जात असेल. जो मागाशी तिकडून गेला ना समोर, तो गोल फिरून येत असेल.
रूट तर दिसतंय पूर्ण असा. हां अच्छा मित्रांनो, ऑलमोस्ट किल्ला फिरलो, मस्त एकदम बघण्यासारखं आहे सर्व. तिकडे तोफ आहे, बाजूचं चर्च वगैरे, आणि त्या साईडला पाण्याची टाकी आहे खूप मोठी, एकदम भारी, एकदम सर्व काही बघितलं. आता खाली उतरायला सुरुवात करूयात. आता ऑलमोस्ट 10:50 झालेत, मग फटाफट खाली उतरूयात. मला वाटतं ऑलमोस्ट 11:15पर्यंत आपण उतरलं पाहिजे, पण आरामात आरामात उतरूयात, काही घाई नाही आहे. आणि मग नंतर हा ब्लॉग खाली जाऊन एंड करतो मित्रांनो. तर जाऊयात खाली फटाफट, चला मित्रांनो. मस्त एकदम 10 मिनिटं झाले खाली उतरत होतो आपण, 10 मिनिटात खाली आलोत. आता मारुतीरायाच्या मूर्तीच्या समोर बसलोत आपण. ट्रेक एकदम मस्त झाला, छोटासाच ट्रेक होता. जर तुम्ही नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि भरभरून शेअर करा मित्रांनो. आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला जराही विसरू नका की जेणेकरून नवीन नवीन आपले ब्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आजचा दिवस थांबतो इथंच, पुन्हा लवकर भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस आणि भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि खूप सारा प्रवास करा. जय शिवराय मित्रांनो.